अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
चंदगड हा पावसाचा प्रदेश. जिल्ह्यातील चंदगड तालुका हा पावसाचा तालुका म्हणून सर्वांना परिचित आहे. जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पाऊस चंदगड तालुक्याला लागतो. जून महिन्याच्या पूर्वी पडणारे जे वळीव स्वरूपाचे पाऊस असतात ते देखील चंदगडला मोठ्या प्रमाणात पडतात. आज पंधरा मार्च रोजी शेजारच्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये वळीव पावसाने अक्षरशः झोडपून काढल्याचे वृत्त हाती आले. मात्र गंमत म्हणजे पावसाचा आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चंदगड तालुक्याला मात्र केवळ उकाड्याने हैराण केले. दुपारनंतर चंदगड तालुक्यात जिकडे तिकडे आभाळ गच आणि ढगाळ अशा वातावर वातावरणामध्ये पाहायला मिळत होते. संध्याकाळी सहा वाजूपर्यंत वातावरण असेच राहिले होते. केवळ ढगामध्ये गर्द असे मेघ दाटल्याचे दिसून आले होते, मात्र दमट असे वातावरण होते. तर याविरुद्ध गडहिंग्लज तालुक्यात मात्र पावसाने दुपारी अक्षरशः झोडपून काढल्याचे आमचे गडहिंग्लजचे प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार समजले. गडहिंग्लज तालुक्यामध्ये पडलेल्या या पावसामुळे प्रामुख्याने रस्ते धुवून चकाचक झाल्याचे पाहायला मिळाले. गडहिंग्लज तालुक्यामधील बऱ्याचशा भागामध्ये पडलेला हा पाऊस खास करून जी उन्हाळी पिके आहेत त्या पिकांना थोडीफार मदत करणारे ठरलं ठरले. गडहिंग्लज तालुक्यामधील काही शेतकऱ्यांना दिलासा देणारा हा पाऊस जरी ठरला असेल तरी पुन्हा उद्यापासून उष्णतेमध्ये तीव्र प्रमाणात वाढ होईल हे काय कुणाला सांगण्याची गरज नाही. मात्र गडहिंग्लज तालुक्यामध्ये काही ठिकाणी पडलेला पाऊस हा आजच्या दिवशी गारवा देणारा आणि सुखद असा थंड असा अनुभव देणारा म्हटला तर वावगे ठरू नये. गडहिंग्लज तालुक्यामध्ये काही ठिकाणी जुनी घरे साकारण्याचे काम सुरू आहे.
तर काही घरांच्या दुरुस्तींचे काम सुरू आहे आणि आज पडलेल्या पावसामुळे या कामामध्ये थोडासा व्यत्यय आल्याचे पाहायला मिळाले. मात्र रस्ता धुवून मात्र चकाचक झाल्याचे पाहायला मिळाले. गटारामधून पावसाळ्यासारखे तीव्र स्वरूपात पाव या पावसाचे पाणी वाहत असल्याचे पाहायला मिळाले. गडहिंग्लज प्रमाणेच अन्य काही परिसरात जिल्ह्यामध्ये पाऊस झाल्याचे वृत्त आहे. एकंदरीत आजचा दिवस गडहिंग्लजला दिला.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.